Ranjit चोरगेच्या मागे या ठिकाणी त्यांचे या ठिकाणी छोटे मॅनेजर आदरणीय बंटी शेठ, आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातील चोवीस सुटला आणि चोवीस मध्ये लढत चालली.
सुंदर अशा गाड्या पळत आहेत. दोन गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. पड्याल होता विठ्ठल नाना बुचा, आड्याल होता अच्युत ड्रायव्हर रेटऱ्याचा.
आली अलीकडे होता लखन कराडकरांचा आणि पलीकडे होता बुलढाण्याचा बाब्या.
अलीकडे होता हॉलिवूडचा हिरो आणि पलीकडचा होता बॉलिवूडचा हिरो.
दोघात
अच्युत आणि विठ्ठल.
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स वाले.
ॲम्ब्युलन्स हाय, सावध आहे. जयंत केसरी दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं भव्य दिव्य अशी बैलगाडा शर्यत अतुल भाऊ लाहिगडे मित्र परिवारानं आयोजित केली. रणजित पंचवीस सुटताना बोलू नये अशी सूचना खालून आली.
गाडी क्रमांक चोवीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक चोवीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावली गाडी कुमारी सिद्धी मच्छिंद्र मोहिते, कुमारी नंदिनी विक्रम डोंगरे. वाई या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक.